नमस्कार मित्रांनो, mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो, ही ऐश्वर्या घरामध्ये नेहमी काही ना काही कट कारस्थान रचतच असते. आता ऐश्वर्याने याच्या अगोदरसुद्धा खूप काही कट कारस्थान रचलेले असतात, परंतु जानकीने सर्व काही या ऐश्वर्याला माफ केलेले असते. त्यामुळे आता ऐश्वर्या त्याच माफ केलेल्या गोष्टींचा फायदा घेत पुन्हा नवीन काही ना काही कट कारस्थान रचतच असते. ज्यावेळेस इकडे हरतलिकेची पूजा असते त्यावेळेससुद्धा ह्या ऐश्वर्याने जानकीला रूममध्ये लॉक करून इकडे स्वतःच अगोदर वाळू घरामध्ये घेऊन ती पिंडीची तयारी केलेली असते. तरी पण जानकीने ह्या ऐश्वर्याचा प्लान उलथून टाकत आपल्या स्वतःच्या हातामध्ये ॲटोमॅटिकली ती वाळू हातामध्ये घेताच महादेवाची पिंड तयार झालेली असते. आणि त्याच वेळेस इकडे आता ह्या ऐश्वर्याचा चांगलाच या जानकीने तिथे पण माज उतरवलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे घरामध्ये गणपतीची तयारी होत असते त्यावेळेस या ऐश्वर्याला वाटतं की आरतीचा मान फक्त मलाच मिळावा, त्यासाठी इकडे ह्या ऐश्वर्याने ओवीबरोबर रांगोळीची स्पर्धासुद्धा लावलेली असते. परंतु ऐश्वर्याला थोडीसुद्धा सुंदर रांगोळी काढता येत नसते, तरीसुद्धा ऐश्वर्याला खूप घमंड असतो. ऐश्वर्या छोट्याशा ओवीशी सुद्धा ती स्पर्धा लावते आणि ही ओवीसुद्धा इतकी काही सुंदर रांगोळी काढते. त्यावेळेस आता तिथे पण ऐश्वर्याचा कमीपणा झालेला असतो, कारण ऐश्वर्याची रांगोळी थोडी पण चांगली आलेली नसते. त्याच वेळेस आता ओवीचं सर्वांनी तोंड भरून कौतुक केल्यामुळे इथे पण ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. इकडे असं बघायला मिळतं की घरामध्ये जेव्हा गणपती बाप्पांचे आगमन होते, ऋषिकेश सारंग जेव्हा गणपती बाप्पांना घेऊन येतात त्यावेळेस सर्वजण वाजत गाजत गणपती बाप्पांचं स्वागत करतात. घरामध्ये आल्यानंतर ब्राह्मण गुरुजीच्या हाताने ही पूजाविधी करून गणपती बाप्पाजींची स्थापना होते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या रूममध्ये गेल्यानंतर ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की मला काही माहीत की ती छोटीशी मुलगीसुद्धा माझा प्लान उलथून टाकेल. आणि तेवढ्यामध्ये आजी पण तिथे जातात. आजीसुद्धा या जानकीचं कौतुक ह्या ऐश्वर्यासमोर करतात. आता ऐश्वर्या बोलते की बाद झालं आजी तुमचं पण कौतुक, कारण ह्या अगोदरसुद्धा तिचंच कौतुक घरामध्ये होतंय आणि आतासुद्धा तुम्ही तिचंच कौतुक करताय, असे पण ही ऐश्वर्या ह्या आजींना बोलते. तेवढ्यामध्ये सारंग ह्या ऐश्वर्याला बोलवण्यासाठी येतो. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की काय काम आहे, तेव्हा सारंग बोलतो की मला नाही माहीत तुम्हाला कशाला बोलावलं आहे खाली. आता ऐश्वर्या सर्वांसमोर गेल्यामुळे सुमित्रा बोलते की ऐश्वर्या, आज सारंगचा आणि तुझा आरतीचा मान आहे. तेव्हा मात्र इकडे ऐश्वर्या बोलते की खरोखर तुम्ही मला हा मान देता का? त्यावर आता सुमित्रा बोलते की मी नाही मान दिला बाई तुला, जानकीनेच हा मान दिला. जानकी बोलली की नाही आई, ह्या वर्षी सारंग आणि ऐश्वर्याची नवी जोडी आहे, त्यामुळे त्यांचे लग्न झाले असल्यामुळे तुम्ही त्यांनाच हा आरतीचा मान द्या, असे जानकी ही बोलली, त्यामुळे तुला हा मान मिळाला, असे पण ही सुमित्रा या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर गुरुजी आता या सारंग आणि ऐश्वर्याला घरातील सर्वांचे थोरांचे आशीर्वाद घेण्यासाठी सांगतात, दर्शन घेण्यासाठी सांगतात. इकडे आता सर्वजण आता या घरातील सर्वांचे दर्शन घेतात. तेवढ्यामध्ये ऐश्वर्याला व सारंगला ह्या जानकी व ऋषिकेशचे सुद्धा दर्शन घेण्यासाठी सुमित्रा सांगते. आता मित्रांनो, ही सुमित्राने चांगलीच ही ऐश्वर्या या जानकीच्या पायाशी लोटांगण घेण्यासाठी आलेली असते. आता ते बघून तर या ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता ब्राह्मण गुरुजी हे आरतीला सुरुवात करतात. आरती झाल्यानंतर जानकी ही सर्वांना प्रसाद देते. प्रसाद देत असताना ही ऐश्वर्या खूप रागाने जानकीकडे बघते. त्यानंतर आता ही जानकी बोलते की अगं थोडीशी चांगलं वागायचा विचार कर, मनामध्ये चांगले विचार असू दे. मध्ये गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे, आता तरी थोडीशी तुझ्या वागण्या बोलण्यामध्ये सुधारणा कर, असेच खूप काही ही जानकी या ऐश्वर्याला समजावत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या ओवीने ह्या ऐश्वर्याला रांगोळी स्पर्धेमध्ये हरवल्यामुळे या ऐश्वर्याला खूप कमीपणा वाटू लागतो. आता ऐश्वर्या ही ओवी विरुद्ध काही ना काही कट कारस्थान रचण्याचा नवीनच प्लान करत असते. त्यानंतर आता काही गुंडांनाही ऐश्वर्या फोन करून सांगते की आमच्या ओवीला किडनॅप करा आणि गुंड खरोखर आता ह्या ओवीला किडनॅप करण्यासाठी येतात. त्याचवेळेस ही ऐश्वर्या जाणून बुजून ओवीला तिथे सोडवण्यासाठी जाते. इकडे ह्या जानकीला कळतं की आता आपली मुलगी संकटात आहे. त्यानंतर ओवी जेव्हा घरी येते त्यावेळेस ओवी घडलेला प्रकार सर्व काही आपल्या आईला सांगते. आता ही जानकी ओळखते की हा सर्व काही डाव या ऐश्वर्याचाच आहे. त्यानंतर इकडे जानकी बोलते की ऐश्वर्या, माझ्या बाब बाबतीमध्ये तू नेहमी काही ना काही कट कारस्थान करतच असते, फक्त माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये ते करू नको. आणि तू जर माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये काही कर कारस्थान रचायला गेली तर माझ्या इतकं दुसरं कुणी वाईट असणार नाही आहे. आणि माझ्या आयुष्याचा तू जर खेळ खंडोबा करायला निघाली तर तुझ्या आयुष्याचा बघ मग कसा खेळ खंडोबा होतो तो, असे पण ही जानकी या ऐश्वर्याला धमकावते. आता ऐश्वर्या खूप घाबरते. आता मित्रांनो, ऋषिकेश पण तिथे येतो. ऋषिकेश व जानकी दोघे या ऐश्वर्याला खूप काही बोलू लागतात आणि आता ह्या जानकीने या ऐश्वर्याची चांगली धुलाई केलेली असते. आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या mauli Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.